एका हिरव्यागार गावात पिंकी नावाची एक खोडकर चिमणी राहायची. पिंकीला सकाळी लवकर उठून आकाशात स्वच्छंदपणे उडायला, रंगीबेरंगी फुलांवर बागडायला आणि गोड गाणी गायला खूप आवडायचं. पण एक गोष्ट तिला मुळीच पसंत नव्हती, शाळा. शाळा म्हणजे कंटाळा. फक्त बसून लिहायचं, वाचायचं आणि गृहपाठ करायचा. पिंकी नेहमी कुरकुर करत असे. तिचे मित्र फुलांवरून मध गोळा करणारी मधमाशी मधू, तळ्यात डुंबणारा बेडूक डब्बू आणि झाडांवरून उड्या मारणारा खारी छोटू न चुकता शाळेत जात असत. पण पिंकी मात्र झाडांवरून त्यांची थट्टा करत असे. काय करताय रे एवढं शिकून? बाहेर या, किती मजा आहे. एक दिवस आकाशात काळे ढग दाटून आले आणि गावात एक भयानक वादळ सुरू झाले. सोसाट्याच्या वाऱ्याने झाडे उन्मळून पडू लागली. पाने आणि फांद्या वाऱ्याबरोबर इकडे तिकडे उडू लागल्या. पिंकी एका उंच झाडाच्या फांदीवर बसली होती. वाऱ्याच्या प्रचंड वेगाने ती गरगर फिरली आणि डोळे मिचकावण्याआधीच तिला अनोळख्या जंगलात फेकले गेले. अरे देवा, आता मी कुठे आहे? मला कोणतीच दिशा कळत नाहीये. ती घाबरून रडू लागली. तेवढ्यात एका अनुभवी घुबडाने तिला पाहिले. त्याचे डोळे शहाणपणाने चमकत होते. काय झाले बाळा, इतकी का घाबरली आहेस? त्याने शांतपणे विचारले. पिंकीने घडलेला प्रसंग त्याला सांगितला. घुबड हसले आणि म्हणाले, जर तुला दिशांचे ज्ञान असते, नकाशे वाचता आले असते, तर तू सहजपणे तुझ्या घरी परत जाऊ शकली असतीस. शाळा केवळ पुस्तकी ज्ञान देत नाही, ती आपल्याला जीवनातील आव्हानांना सामोरे जायला शिकवते. घुबडाचे बोल ऐकून पिंकीला तिची चूक कळली. तिला खूप पश्चात्ताप झाला. घुबडाच्या मदतीने तिने आपल्या गावाचा रस्ता शोधला आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी ती सर्वात आधी शाळेत पोचली. तेव्हापासून पिंकीने मन लावून अभ्यास केला. तिने केवळ पुस्तकी ज्ञानच नाही, तर जीवनातील अनेक गोष्टी शिकून घेतल्या. पुढे ती एक समजूतदार आणि आदर्श शिक्षिका बनली, जी आपल्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रेमाने आणि आपुलकीने शिकवत असे. बोध. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की शिक्षण म्हणजे केवळ पुस्तके वाचणे किंवा पाठांतर करणे नव्हे, तर ते आपल्याला जीवनातील विविध परिस्थितींचा सामना कसा करायचा आणि यशस्वी कसे व्हायचे हे शिकवते. शाळेत मिळणारे ज्ञान आपल्याला अधिक आत्मविश्वासू आणि स्वयंपूर्ण बनवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.